नमस्कार, आपण पाहतात B B C Kaij Live. मी हनुमंत भोसले. सध्या विधानसभेचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे. आज सतरा नोव्हेंबर, तीन दिवस आता प्रचाराला बाकी आहेत. त्यातही एकच दिवस म्हणूया, उद्याचाच दिवस. त्यानंतर एक दिवस हा प्रचार करता येत नाही. घराघरात जाऊन उमेदवार प्रचार करतात. आणि अशाच वेळी केज मतदारसंघात एका उमेदवाराचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. वंचित बहुजन आघाडीच्या एका उमेदवारानं आपल्या पक्ष व पदाधिकाऱ्यांना कसलंही विश्वासात न घेता महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यावरून संबंधित म्हणजेच बहुजन वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष शैलेश कांबळे यांनी उमेदवार सचिन चव्हाण यांना तोंडाला काळं फासून चाबकाचे फटके मारल्याचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतो आहे. या व्हिडिओबद्दल सोशल मीडियावर म्हणा किंवा समाज मनामध्ये दोन प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. काहींचं म्हणणं आहे अशी कृती जी केलेली आहे पक्षाच्या वतीनं ही चुकीची आहे, तर दुसरी बाजू बऱ्याच अंशी हेही सांगते की ही कृती योग्य आहे. प्रथम आपण बघूया की ही कृती अयोग्य आहे असं म्हणणाऱ्यांचं मत आपण समजून घेऊया. ही कृती अयोग्य आहे हे नक्कीच बरोबर आहे, कारण कोणालाही अशा प्रकारे कायदा हातात घेऊन तोंडाला काळं फासणं किंवा त्यांना चाबकाचे फटके जाहीररित्या सार्वजनिक ठिकाणी देणं हे कायद्यात बसणारं नाही, हे नक्कीच गुन्हेगारीचं कृत्य आहे. आणि काहींचं त्याच बाजू घेणाऱ्या काहींचं हेही मत आहे की ही कृती फक्त राखीव मतदारसंघातच का केली जाते, इतर मतदारसंघातही असे लोक करतात, तिथं अशा प्रकारे उमेदवाराला मारहाण का होत नाही, केवळ राखीव किंवा दलित बांधवच इथं उभा राहतात आणि म्हणून केवळ अशा प्रकारे कमजोर असलेल्या उमेदवारांनाच मारहाण होते का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. त्यांनी हाही प्रश्न उपस्थित उपस्थित केला या लो या बाजू मांडणाऱ्या लोकांनी की जर पक्ष किंवा पक्षाचे नेते असं करत असतील तर उमेदवारानं कोणाशी अशी सेटलमेंट केली तर बिघडलं काय, अशा प्रकारची एक बाजू मांडली जरी असली तरी पुन्हा मी सांगतो की ही कृती जी आहे सार्वजनिक ठिकाणी झालेली ही योग्य नाही आहे, कारण कुठल्याही उमेदवाराला जाहीररित्या अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी कायदा हातात घेऊन मारहाण करणं योग्य नाही आहे. मात्र आता दुसरी बाजू आपण समजून घेऊया. काही लोकांचं म्हणणं आहे की ही कृती योग्य आहे. ही कृती योग्य आहे असं म्हणणारे का म्हणतायत, त्याचं कारण आहे. त्याचं कारण पहिलं हे आहे की या महाराष्ट्रात आणि या देशामध्ये राजकारणात इतकी खालची पातळी गाठलेली आहे की उमेदवार मनानंच स्वतःच्या मनानं कधीही पक्ष सोडतायत, कधीही म्हणजे पक्षाला किंवा संबंधित पदाधिकाऱ्यांना कुठल्याही विश्वासात न घेता स्वतःच निर्णय घेतात.
तर ही बाब पाहता काही लोक याचं समर्थन करतायत आणि ते मोठ्या संख्येनेही असल्याचं सोशल मीडियावर दिसतंय. त्यांचं मत असं आहे की अशा लोकांनी जर त्यांना उभा राहायचं आहे तर स्वतःच्या हिमतीवर राहावं, स्वतः स्वाभिमानानं उभा राहावं आणि पाहिजे तो निर्णय घ्यावा. मात्र एकदा पक्ष किंवा पक्षाच्या नियमावलीला जर त्यांनी मान्य केलेलं असेल तर त्यांना व्यक्तिगत स्तरावर अशा प्रकारचे निर्णय घेता येणार नाहीत. त्यांचं असंही म्हणणं आहे की जास्तीत जास्त उमेदवार बहुतांशी, खरं तर आपल्याला एक अधिकार आहे निवडणूक लढवण्याचा, तो एन्जॉय करण्यापेक्षा बऱ्याच वेळा तडजोडीसाठी अशा प्रकारचे उमेदवारी अर्ज भरतात. एकतर ते बऱ्याच वेळा असे अर्ज भरून माघार घेण्याच्या तारखेपर्यंत एकतर माघार घेतात काही सेटलमेंट करून, किंवा जरी ठेवलाच तर पुढच्या काळामध्ये ज्या उमेदवारांना त्याचा लाभ होणार आहे त्यांच्याकडून आर्थिक तडजोड करून त्यांना पाठिंबा देतात. आणि ही गोष्ट आत्तापर्यंत समाजाला जे खरी वाटते किंवा समाजाच्या ती लक्षात आलेली आहे किंवा समाजानं ते अनुभवलेलं देखील आहे. ही गोष्ट पाहता न निश्चितच काहींचं मत असं आहे की याच्यामध्ये अशा उमेदवारांच्या मनामध्ये दहशत निर्माण होणं गरजेचं आहे. थोडक्यात भीतीयुक्त आदर पक्षाचा आणि पदाधिकाऱ्यांचा असणं आवश्यक आहे, तरच भविष्यात अशी कृती करताना ते दोनदा विचार करू शकतील. कारण निवडणूक ही अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आहे, याच्यात कोणाला क्षम्य करता येत नाही. मूल्यांशी तडजोड करून जर कुणी असं करत असेल, अर्थात सध्या सगळा गोंधळ झालेला आहे, त्याच्यामुळं हे सगळा उपदेशाचा डोस देणं थोडं अवघड आहे, हे खरं असलं तरी सुरुवात कुठून तरी करावी लागेल. प्रत्येकच गोष्ट सोडून द्यायची म्हटलं तर भविष्यात आपल्याला कुठल्याच चांगल्या गोष्टीकडे जाता येणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी ही जी कृती आहे त्या मत जी दुसरी बाजू मांडणारे लोक आहेत त्यांचं मत आहे की जर आजच आपण अशा उमेदवारांना अशा प्रकारचा चोप बसू शकतो आपल्याला, जर आपण बे स्वतःच्या मनानं किंवा नैतिकता सोडून वागलो तर कदाचित आपल्याला अशा प्रकारची शिक्षा होऊ शकते असं त्यांना वाटावं, असं त्यांचं मत आहे. दुसऱ्या बाजूचे लोक असंही बाजू मांडतात, नाहीतरी आज स्वतः महाराष्ट्र शासन आणि पोलीस विभाग एखाद्या गुन्हेगाराला, म्हणजे आता अर्थात हा गुन्हा हा वेगळ्या प्रकारचा आहे, तिकडचे गुन्हे वेगळे आहेत, एन्काउंटर करतात. आता एन्काउंटर करणं समजून घ्या जरा, त्यांचं मत आहे की ती बेकायदेशीर कृती आहे, तो बी हातात एक प्रकारे कायदा शासन स्वतः घेत आहे तरी त्याला समाज मान्यता देतोय, तर मग निवडणूक किंवा लोकशाहीसारख्या पवित्र माध्यमांना स्वच्छ करण्यासाठी अशा प्रकारचे उमेदवारांना जर एखाद्या पदाधिकाऱ्याने मारहाण केली असेल ती योग्य का नाही असा प्रश्न इथं त्यांनी मांडलेला आहे आणि हा खरोखर लक्षात घेण्यासारखा आहे. म्हणून एका बाजूला आमच्यासारख्या ज्या काही कायदा आणि संविधानाला पूर्णपणे मानणाऱ्या लोकांना एक वाटतं की झालेली कृती ही अयोग्य आहे, निश्चित तिचा समर्थन अजिबात करता येत नाही, परंतु दुसऱ्या बाजूला जो या सवयीमुळं किंवा अशा प्रकारच्या वृत्तीमुळं निवडणुका आणि लोकशाहीतली जे काही माध्यमं आहेत त्याचं जे डिव्हॅल्युएशन होऊ लागलेलं आहे, त्याचे जे स्तर खाली ढासू लागलेलं आहे, त्याला कुठंतरी छेद देण्यासाठी कदाचित अशा कृती घडू शकतात असं वाटणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून पण एवढं मात्र तितकंच खरं आहे की केवळ कमजोर उमेदवार कुणी आहे त्याच्या बाबतीतच असे म्हणजे त्यालाच फक्त अशी मारहाण किंवा त्यालाच तोंडाला काळं फासलं जाऊ नये. किती बलाढ्य उमेदवार असला, किती मोठ्या घरचा असला, कोणत्याही जातीतील असला तरी त्यालासुद्धा ही शिक्षा मिळाली पाहिजे असं अनेकांचं मत आहे. अर्थात मी आपल्यासमोर सोशल माध्यमावर आणि समाज मनामध्ये सध्या बाहेर जी चर्चा चालू आहे त्याच्यातलं हे विश्लेषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी आपल्यालाच ठरवावं लागेल की यापैकी अधिक प्राधान्य आपल्याला कशाला द्यायचं आहे आणि कोणत्या गोष्टीला प्राधान्य दिल्यानं आमचं हित किंवा लोकशाही आणि या समाजाचं हित अधिक आहे हे आपल्याला भविष्यात शोधावं लागेल. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.